निवडणुकीनंतर या निवडणुकीमध्ये झालेलं मतदान, झालेला पराभव, कार्यकर्त्यांनी केलेलं काम यांचा आभार व्यक्त करण्यासाठी इथं मेळावा आयोजित केलेला होता. त्या मेळाव्यावर उपस्थित असणारे ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते प्रभाकर देशमुख साहेब, त्याचबरोबर सुरेशदादा गुदगे, शेतकरी संघटनेचे अनिल पवार असतील, पिंटूदादा मांडवे, तानाजीराव देशमुख, त्याचबरोबर नंदकुमार मोरे, शशिकलाताई आणि सर्वच व्यासपीठावरचे उपस्थित आणि समोरचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, आपला कार्यकर्ता मेळावा होता. अनेकांनी आपापल्या पद्धतीनं निवडणूक आता झालेली परिस्थिती त्या तालुक्यातली आणि पडलेली मतं, पराभवाची कारणं याच्यावर चर्चा झाली. माझा या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन पहिल्यांदा मी या सांगतो की तुम्ही सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये शरद पवार यांनी उमेदवारी दिल्यानंतर मला थोडा वेळ कमी मिळाला, अर्ज भरणं, त्यानंतर काढून पंधरा सोळा दिवसामध्ये निवडणूक करावी करावी लागली. त्यामध्ये सर्वांनी प्रयत्न करून निवडून येण्याचा प्रयत्न केला. त्या सर्व कार्यकर्त्यांच्या नेते मंडळीचे मी माझ्या व्यक्तीच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या इथं मी आभार व्यक्त करतो पहिल्यांदा त्यामध्ये. निवडणूक म्हणलं की अनेक गोष्टी येतात, त्याच्यामध्ये होत असताना ही निवडणूक मागच्या लोकसभेच्या निवडणुकीचे वातावरण वेगळं होतं महाराष्ट्रातलं, आत्ता जरा वातावरण बदलत गेलं. त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आपल्या महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्यानंतर समोर असणाऱ्या युतीनं निवडणूक जिंकण्यासाठी वाटेल ती म्हणून एक भूमिका हातामध्ये घेतली. त्यात विशेषतः पहिल्यांदा महिलांना आपल्याला पंधराशे रुपयाचा अर्थसहाय्य असेल, तरुणांना काय नोकरीच्या दृष्टिकोनात मदत करण्याचं आश्वासन असेल आणि विशेष करून निवडणुकीच्या काळामध्ये जाती जातीमध्ये होत असलेलं पोलरायझेशन असेल, कट काय भटंग्याचं कटंगी असेल किंवा मराठा आणि ओबीसी ह्या सर्व गोष्टीचा या निवडणुकीवर इफेक्ट झाला असं माझं त्यामध्ये प्रामाणिक मत आहे. या सर्वांचं रूपांतर होत असताना या तालुक्यात या पूर्वीच्या निवडणुका त्या दुरंगी तिरंगी होत होत्या. त्या मागच्या दोन तीन निवडणुका यावेळी दुरंगी निवडणूक झाली. इतर कुठल्याही उमेदवाराला तशी मला वाटतं चार अंकी मतं कुठं पडलेली नाहीत आणि त्या परिणाम म्हणून दो दुरंगी निवडणुकीमध्ये होणारी मतं ही एकत्र येणार नाही तशी वेगळी विचाराची नव्हती तर एकच होती हे सिद्ध झालं. त्या मताधिक्य त्याच्यामध्ये प्रामुख्याने वाढलं. राज्यामध्ये निवडणुकीचा जर कौल बघितला तर यापूर्वी मला वाटतं बऱ्याच दिवसानंतर अशा पद्धतीचं दादा मला वाटतं दोनशे छत्तीसचं संख्याबळ हे आता मिळालेलं आहे. आणि या देशामध्ये पाहिलं राज्यामध्ये ऐंशी साली तांत्रिकदृष्ट्या लोक हे विरोधी पक्ष नेता नव्हता, परंतु पहिली निवडणूक आहे की ज्या राज्यामध्ये विरोधी पक्ष नेता अस्तित्वात नाही अशी परिस्थिती या निवडणुकीमध्ये निर्माण झालेली आहे.
खटाव तालुक्याच्या बाबतीमध्ये अनेकांनी मतं व्यक्त केली, सगळ्यांनी काम केलं, अनेक जण मोठे सगळेजण आपापल्या गटाचे, आपापल्या तालुक्याचे, भागाचे नेते एकत्र होते. वेळ कमी मिळाल्यानंतर त्या त्या कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन होण्यामध्ये जरा उशीर झाला, वेळ अपुरा पडला आणि प्रत्येक गाव, गाव, गावाला गा-, भेट देण्यामध्ये पंधरा दिवस निघून गेले, त्यामुळे इतर गोष्टीसाठी वेळ देता आला नाही. ह्या निवडणुकीमध्ये नक्की कशामुळे काय कार्यकर्त्यामध्ये काय हे झालं हे काय दोन चार दिवसामध्ये कळण्याचा विषय नाही. भविष्यामध्ये आपल्याला महिनाभरामध्ये त्याचा आपल्याला सगळ्यांना माहितीसाठी आपल्या त्याची आपल्या सगळ्यांच्या ते निदर्शनात येईलच. कारण माझा एक विश्वास आहे, पाण्यामध्ये बुडबुडा किती खोल असला तर तो एक दिवस तो वर येत असतो. त्यामुळे ज्या दिवशी येईल त्यावेळी परिस्थिती कळेल की या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षांतर्गत काय अडचणी झाल्या, काय प्रॉब्लेम झाले ते. पण माझं मत हे जे नाही की पक्षांतर अडचणीमुळे पराभव झाला हे मी मान्य करत नाही. तर जी राज्यामध्ये परिस्थिती तयार झाली त्याच्यामध्ये असताना जे जरांगे पाटलांच्या मुद्द्यावर लोकांच्या मध्ये मत तयार झालं, तो ते काय मतात कन्व्हर्शन झालं नाही. त्याच्या अपोजिटमध्ये ओबीसीचा मोठ्या प्रमाणावर एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न केला, त्याचं यश मिळालं. आणि विशेष करून महिलांना त्याच्यामध्ये दिवाळीच्या दरम्यान मिळाले, हातामध्ये रोख पैसे ते सरकारचे होते का कोणाचे होते न विचार करता निवडणुकीसाठी न होता त्याचं मतात रूपांतर झालं आणि आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. दादाचं माझं मत आहे. निवडणूक होत असते, निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो, त्याबद्दलही आपल्याला त्याच्यामध्ये भूमिका अशी आहे की खऱ्या अर्थानं ही भूमी आपली हुतात्म्याची म्हणून बघितली जाते खटाव तालुक्याची. मी खटावच्या भूमिकेसाठी कायमच माझ्या राजकारणामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये समर्थनच केलेलं आहे आणि त्या दृष्टीने या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. हिता हा विचार असताना जी परिस्थिती निर्माण झाली किंवा आता माझ्या अगोदर वक्त्यांनी भावना मांडल्या त्यांना ते मांडणं हे होतं, पण एक उमेदवार या नात्यानं मला त्या भावना मांडता येत नाही. पण खरंच त्याच्या मनामध्ये येते की हेच भूमिकेचा याच्यामध्ये करत असताना ह्या जो त्यागाचा तालुका आहे तिथं कुठेतरी आपण जर विचारांना पराभव होऊ द्या त्याबद्दल दुःख मानायचं कारण नाही. शेवटी राजकारणामध्ये विचाराची लढाई असते, परंतु चुकीच्या पद्धतीने जर पराभव होत असला तर हा निवडणूक होऊन जाते, कोण आमदार होतो नाही होत. मी तर बिनविरोध आमदार झाले, माझ्या दृष्टीने ते महत्वाचं नव्हतं. या तालुक्याच्या कुणीतरी आपल्याला अस्तित्वासाठी पंधरा वर्ष या तालुक्याला संधी नव्हती, त्यामुळे खटाव तालुका आपल्याला मतदान उचलून धरेल ही भावना होती. त्याचं दुःख मला पराभवापेक्षा जास्त वाटतं. या तालुक्याच्या भूमिकेसाठी आपण अनेक वर्ष धडपडलो केलं आणि या तालुक्याची सत्ता अजूनही विरोधी आमदाराला पंधरा वर्ष असताना एकही संस्था त्यातली सो असेल मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री असेल, मजूर फेडरेशन पण सहकार बोर्डापर्यंतची जिल्हा परिषद पंचायत समिती बँकेपर्यंत मिळाली नाही. पण त्या लोकांना, त्या कार्यकर्त्यांना लक्षात आलं पाहिजे होतं की आपण जर भूमिकेसाठी राहिलो नाही तर आपल्याला भविष्यामध्ये फार खड-, खडतर काळ येणार आहे.
माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्या विनंती आहे, माझी काही पहिली निवडणूक नाही, आठ दहा इलेक्शन लढवले, दोन हजार चार साली लढायचा बरोबर होता. त्यामुळे कार्यकर्त्यांनी कोणी खचून जाण्याचे कारण नाही. जे आमचे चांगले करते कार्यकर्त्याच्या तालुक्याच्या जनतेच्या हितासाठी असतील त्यांच्या मागे पाठबळानं उभं राहणारच आहे. कधी कोणाचा फोन आला आणि ज्याचं काम करता येईल असं केलेलं एखाद्या कार्यकर्त्याने मला सांगावं, त्याच्यामध्ये तो बेतला पोचण्याचं करण्याचं काम काम करणं हे आपलं कर्तव्य समजून केलं. मी दोन हजार चार साली सुद्धा मी पराभूत झालो होतो, म्हणून काय मी घरात बसलो नाही, मी दहा इलेक्शन लढवलेत आणि अजून काय लढायचं थांबलेलो नाही हे जाहीर करतो. तुम्ही काय डोक्यातनं त्यात काढून टाका की आता बाबा काहीतरी झालंय, पण परिस्थिती बदलली आहे. सतर्कता विषय चालला. ही निवडणूक आपसातली होती, आपल्या पक्षातली होती, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आपल्या एका विचारातली होती. आता ही लढाई सुरू झाली वेगळ्या विचाराच्या, त्याचे संकेत आज मिळतात की एका वेळबाजूला एका असणारा जसा जिल्हा यशवंतरावचा जिल्हा म्हणतो, आठच्या आठ आमदार युतीचे निवडून आलेले आहेत, एका बाजूला वेगळ्या विचाराचे सगळे सगळे पराभूत झालेले आहेत. आज जे काही उभं करून ठेवलेलं आहे जिल्ह्यामध्ये ऐश्वर उभं करून ठेवले, विचाराची संस्कृती उभी ठेवली आहे, ती राहणार का बुडणार हा खरा प्रश्न आहे. आणि त्या विचाराच्या माणसाची अवस्था काय होणार हा तुमच्या माझ्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे. या राज्यामध्ये जेव्हा विरोधी पक्ष नेता नसतो त्यावेळी भविष्य काळामध्ये एका अर्थानं हुकुमशाहीसारखी परिस्थिती निर्माण होईल का काय याची चिंता मला त्यापेक्षा अधिक वाटते. त्याच्यामध्ये मगाशी मी म्हणत असताना मगाशी आपल्याच कार्यकर्ता जसे चळवळीचे कार्यकर्ते आमचे अनिल पवार असतील का तानाजीराव असतील, चळवळीच्या पद्धतीने बोलणार, तुमची चळवळीबद्दल मान्य आहे. चळवळी आपल्या आपल्या वादा हितासाठी असते. मी मगाशी आपल्या त्यांना म्हणलं ना, इलेक्शन बोलूया, चळवळीचा विषय नंतर घेऊया, आज आभार सभा आहे. तर कारण आहे चळवळ संघर्ष करावा लागतो. आपला तालुका चळवळीचा आहे, हुतात्म्याचा आहे. अख्ख्या देशामध्ये तीन राज्य होती, त्यामध्ये आपल्याला पंजाब असेल, तुमचा महाराष्ट्र आणि आपला बंगाल, तीनच राज्यातनं फक्त ब्रिटिशांच्या विरोधात चळवळ उभी राहिली आणि त्यात आपला सातारा जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यानं चळवळ उभी केलेली आहे. इतर ठिकाणी अशी परिस्थिती तर चळवळ करणं हे आपल्या दृष्टीने आपल्या रक्तात पिंडात आहे. पण चळवळ केलेल्या माणसाच्या पदरात काय पडला प्रश्न होता. स्वातंत्र्यानंतर विचार करायला लागतो ब्याऐंशी वर्षी की जे हुतात्मे झाले त्यांच्याकडे नंतर ज्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळालं, ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्या पदरात काय पडलं, ही खंत समजून घेतली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून मुद्द्यावरती ज्यावेळी आपल्याला अडचण येईल त्यावेळी आपल्याला एकत्र येऊन रस्त्यावर यायला कोणी कमी पडणार आहे, आम्ही तुमच्या बरोबर असणार आहे. विषय आजचा तो नाही आहे. आजचा विषय महत्त्वाचा असा आहे, हे घडतं असं का की ज्या प्रवृत्तीच्या विरोधात एवढं लोकमत असताना गेले पंधरा वर्षामध्ये कुठलंच विकासाचं काम न करत असता, कुठलंच काय तालुक्यासाठी भलं उभं न करता, लोकांच्या वरती विचाराची धुरा न देता एका बाजूला विचारावर राहणारी मंडळी असताना ते कमी पडल्या. माझ्या सह धरा तुम्ही त्यामध्ये खाली लोकांच्या तुमच्या सह आपण लोकांना विचार पटवून द्यायला कमी पडलो की ज्या पराभव होतो ते मान्यच करावं लागतं, ते नाकारून चालणार नाही. आपण आपले विचार खराब करून आपले एवढे जण म्हटल्यावर काय अडचण आहे, आपल्या या सगळ्यात होऊन जाईल ही भावना झाली, हे मान्य आहे. अनेक कार्यकर्त्यांनी जुन्या जाणत्या अनेक दिवसांनी म्हटले की निवडणुकीमध्ये होत असताना ही खंतच आहे की ज्या तालुक्याने बलिदानाची भूमिका आहे तिथं कुठंतरी पैशासाठी चिरीमिरीसाठी आपल्या मतदानाचं एक पवित्र हे देऊन त्यामुळे दिशा बदलते. काळ एक निवडणूक होऊन गेली, पराभव मान्य झालेला आहे, कोणतरी आमदार झालेला आहे, त्याबद्दल दुमत व्हायचं कारण नाही. त्याचे होणारे परिणाम ज्या परिस्थितीमध्ये या राज्याचं या देशाचं राजकारण आहे तिथनं पुढे त्याच्या दुरागामी परिणाम आपल्यावर काय होणार आणि त्याला थोपवण्यासाठी आपल्या हातामध्ये काय आहे हा सगळ्यात महत्त्वाचा त्यातला प्रश्न आहे. तर आपण आता हे आभाराची सभा आहे, ह्याच्यावर आपल्याला गावोगावी जाऊन लोकांच्या मध्ये मंथन करावं लागेल की बाबांनो ज्या रस्त्याने निघालाय तो रस्ता नक्की कुठं पोहोचणार आहे हे लोकांना समजून सांगण्याची त्यामध्ये गरज आहे. ज्यांनी ज्यांनी आपापल्या परीने आपल्या परिस्थितीने काम केलेलं आहे, जेवढे व्यक्तित्व प्रतिकृती असतात, प्रत्येकाने निवडणुकीचा अर्थ काय घेतला असेल तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. एकदा निर्णय झाल्यानंतर आम्ही आमच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये निर्णय झाल्यानंतर कालकडे कधी बघत नाही. ज्या निवडणुकीचा उमेदवार मागं का पुढे आला होता, एक एकटा प्रभाकर लढणार नव्हता, जी संघटना होती लढणार होती, निर्णय काय मी एकट्याने घेतलेला नव्हता. पवार साहेबांनी निर्णय घेतला, निर्णय झाल्यानंतर मग का झालं, कधी झालं, तिकीट कोणाला, का आम्ही ह्याच्या आधी कधी विचारही केला नाही त्याच्यामध्ये. हा प्रश्न नसतो. कुठंतरी आपण निवडणूक झाल्यानंतर त्याचं कारण शोधत असतो आणि मग म्हणतो ह्याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं. निर्णय झाल्यानंतर निर्णय कोण घेणार होता? आपण महाआघाडीचा निर्णय घेतला होता, त्यात होत असताना काँग्रेसला मिळणार का राष्ट्रवादीला मिळणार का शिवसेना मिळणार, तोही निर्णय झाला होता. पवार साहेबांचा पक्षाला मिळाल्यानंतर पवार साहेबांनी निर्णय घेतला होता, पण त्यांच्यापेक्षा जर आणखी निर्णयापेक्षा वेगळा कोण मोठा असेल तर ते दुर्दैव म्हणावं लागेल. मग ही चुकीची कल्पना मांडण्यामध्ये आणि मनाचं समाधान करण्यामध्ये कुठलाही अर्थ नाही. का घडलंय ते घडलेलं आहे, ते काय परत येणार नाही. पराभव हा पराभवच असतो, तो मान्य करायचा असतो, तो मी मान्य त्या दिवशीच केलेला आहे. मी त्या दिवशी मागच्या रविवारी जाऊन पवार साहेबांना कराडला भेटलो सुद्धा. दुसऱ्या दिवशी पासून विचार नाही तरी वाटलं कार्यकर्त्याच्या मनामध्ये संभ्रम असतो, तुमच्या इतकंच मला त्याच्यामध्ये पराभवाचं शल्य असणार आहे. पण ते करताना एक करता कार्यकर्ता ते उमेदवार म्हणून मला तुम्हाला त्यामध्ये बळ देऊन त्यातनं बाहेर पडून आपल्याला उद्याचा दिशा घेऊन कामाला लागावं लागणार आहे हा संदेश देण्यासाठी ज्यांनी काम केलं, ज्यांनी प्रयत्न केले, एक लाख मतं पडली म्हणजे काय आपोआप तर पडले नाहीत, त्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलं त्यांचं जे करू शकले नाहीत ते त्यांचं सुद्धा मी त्यांना त्याच्यामध्ये आभार मानतो. त्याच्यामध्ये की राजकारणामध्ये काय गोष्टी आपल्याला कळणं कळत न कळत चुकीच्या पद्धतीनं कुठल्या आमिषानं कुठल्या तिरस्कारानं होत असतात, पण हे परिणाम आपल्याला भोगायचे असताना हे समाजाला, तालुक्याला आणि आपल्याला भविष्यामध्ये भोगावे लागणार आहेत. आणि ते करण्यातनं वाचवण्यासाठी काळ कधी कोणासाठी थांबत नसतो. एक निवडणूक म्हणजे इलेक्शन नसतं. भविष्यामध्ये आपले हे संघटना कार्यात राहून कालकडे न बघता उद्याकडे बघून आपण सगळ्यांनी ताकदीने कामाला लागावं.
माझ्याकडून किंवा आम्ही इथं जे प्रमुख म्हणून सगळे होतो त्यांच्याकडून आपल्या कार्यकर्त्यांकडून अन्याय झाला तर त्यासाठी संघर्ष करण्याची आमची तयारी असेल, त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केला जाईल, त्यांना शर्ती दिल्या देण्यासाठी प्रयत्न केला जाईल. आणि असं काही नाही की जिल्हा परिषद दिला, पण ही सवय मोडण्यासाठी एक चळवळ उभी करावी लागेल. त्यातनं उद्याचा कार्यकर्ता घडणार आहे, त्यातनं उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती घडणार आहे, त्यातनं उद्या मार्केट कमिटी घडणार आहे. मग ज्या पद्धतीनं जे होतंय निवडणुकीच्या आधी दोन आठवडाभर आपण काहीतरी देऊ चिरीमिरी, निवडून घेऊन पाच वर्षानं बघू माणसं कुठं जातात, हा कलंक पुसण्याचा मी प्रयत्न केला, यश ह्यावेळी आलं नाही, उद्या कोण आहे असू द्या, पण हे यश आल्याशिवाय आपण ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यानंतर लोकशाही रुजवू शकलो नाही, हे आपल्याला त्यामध्ये मान्य करावं लागणार आहे. त्यासाठी भविष्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी परिवर्तन केलं पाहिजे. नक्की दिलं म्हणजे काय दिलं आणि कुणाला किती मिळालं, त्यातनं काय झालं, एखादा पाहुणा आला तर तेवढे सुद्धा खर्च एका दिवसामध्ये होतात. पण आपण कशाला बोलतोय आणि आपण आपल्या भवितव्यापासून बघतोय, जिथं शैक्षणिक असू द्या, औद्योगिक असू द्या, सहकार असू द्या, राजकीय विकास असू द्या, ही काम करणारी मंडळी सोडून एका दिवसाची एका धुळवड करणाऱ्या माणसांच्या बरोबर जाऊन तुम्ही नक्की आपल्या तालुक्याची होळी का करताय, हा माझा तुम्हाला म्हणण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये तो होण्यासाठी भविष्यात तरी वाचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सांगावं लागणार आहे. आणि एक लाखो लोक आहेत, आज तीन लाख पंचावन्न हजार मतदार होते, एक व्यक्ती त्यांना सांगू शकत नाही बाबा हे कशासाठी करताय तुम्ही, त्याचं नक्की काय निष्पन्न होतंय, पदरात काय पडणार आहे आणि पिढी कशी घडणार आहे, ह्या गोष्टीचं आपल्याला आता खऱ्या अर्थानं चिंतन करावं लागणार आहे. आणि ते चिंतन करण्यासाठी आपण इथनं पुढच्या काळामध्ये गावोगावी जाऊन लोकांच्याकडे आपण मेळावा घेऊन प्रत्येक व्यक्ती जबाबदारी घेतली पाहिजे. आजची सभा ही अनेक जण व्यक्ती बोलल्यानंतर त्याच्यावर सविस्तरपणे खुलासा करणं गरजेचं वाटलं. फक्त या निवडणुकीमध्ये ज्यांनी आपल्याला केलेलं काम करत असताना नेते मंडळींनी काय गेले पंधरा वीस दिवस महिनाभर काम केलं, त्याच्यामध्ये असताना कार्यकर्त्यांनी गावगावच्या गटातले काम केलं, पत्रकारांनी त्याच्यामध्ये आम्हाला योग्य ते त्याच्यामध्ये सहकार्य केलं. या निवडणुकीत काम करणाऱ्या सर्व घटकांचं मी व्यक्तिशः माझ्या वतीनं आणि उमेदवार या नात्यानं आपल्या सगळ्यांच्या इथं आभार मानतो आणि भविष्यातल्या वाटचालीला आपली अशीच साथ राहू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.